नववर्षामध्ये साई दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी मोठी बातमी म्हणावी लागेल. साई मंदिरात आता नो मास्क नो दर्शन धोरण अवलंबलेलं आहे. पालकमंत्री विखे पाटलांनी साई संस्थांना अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. भक्तांना साई संस्थांनी मोफत मास्क द्यावेत अशी सुद्धा मागणी विखे पाटील यांनी केलेली आहे. आपण बघतो गेले काही दिवसामध्ये कोरोनाचे रुग्ण आपल्याला वाढताना दिसत आहेत, त्यामुळे नववर्षामध्ये अनेक लोक शिर्डीला दर्शनासाठी जात असतात, भाविकांची मोठी गर्दी असते. तर यावेळेला मास्क नसेल तर दर्शन घेता येणार नाहीये. पालकमंत्री विखे पाटील यांनी साई संस्थांना सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा. प्रशांत, कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्याला वाढताना बघायला मिळतोय आणि मास्क नसेल तर आता दर्शन मिळणार नाहीये, काय नेमका अपडेट आहे?
कोरोनाचा वाढता प्रभाव वाढतो आहे, त्यामुळे शिर्डीत मोठ्या प्रमाणात जे साई भक्त येत आहे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची जी सूचना आहे ती राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज शिर्डीत साई दर्शनानंतर साईबाबा संस्थानला दिली आहे. साईबाबा संस्थाननेच दर्शन रांगेत ज्यावेळेस भक्त येतात त्यावेळेस त्यांना मोफत मास्क द्यावे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी की जर तुम्हाला मास्क नसेल तर तुम्हाला दर्शन दिलं जाणार नाही, अशा प्रकारच्या ज्या आहे त्या सूचना साई संस्थांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना दिल्या आहेत. एकीकडे जर बघितलं तर सध्या शिर्डीला मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, त्यात अनेक भक्त जे आहेत ते स्वयंस्फूर्तीने मास्क लावून येत आहे. मात्र अनेक भक्त जे आहेत ते आजही विदाऊट मास्क येत आहे आणि आता खरं मास्क पुन्हा वापरण्याची गरज आहे. त्यामुळे साई संस्थांनी अशी सक्ती करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर विखे पाटील नेमकं काय म्हणाले पाहूया.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांना मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ ती अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही आहे मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.